Metro Raigad. ग्रुप ग्रामपंचायत बोरघर मध्ये शिवसेना शिंदे गट यांना धक्का देत गंगेची वाडी ग्रामस्थांचा श्री दिलीप शेठ भोईर उर्फ छोटम शेठ यांच्या विकासात्मक कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टी जाहीर पक्षप्रवेश. माजी ग्रामपंचायत सदस्य नारायण पिंगळा, गजानन पारधी, कृष्णा पिंगळा, लक्ष्मण निरगुडा, गणपत पिंगळा, गोमा पिंगळा, कमलाकार गडखळ, लक्ष्मण लोबी, हरी पिंगळा, यशवंत पिंगळा, चिमा पिंगळा, निलेश शीद, चंदू पिंगळा, चांग्या लेंडी, हचा पिंगळा, गोमा लोभी, मधुकर पिंगळा, गंगाराम मेंगाळ, कृष्णा गडखळ, नांगुलेडी, दिलीप पिंगळा, मंगळा पिंगळा, प्रितेश पिंगळा, मोरेश्वर वारगुडे, रुपेश पिंगळा, जयवंत गडखळ, सनील सिद, तुषार पिंगळा, पार्थ कवटेकर, अलिबाग, रायगड.
बांधलेला होता तो पण वाहून गेला. लॉकडाऊन झालं त्या वर्षात मोडला, तरी सुद्धा तो अजून शेकवाली बांध आहे मागत ना. जे आलोय, पण आलो कशासाठी तर मागणीसाठी.
हो.
त्याची माझी शक्ती ओळख नसताना एक कबाडीसाठी आलेला दोन शब्दात आपला बोल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.